स्वागत आहे तुमचं Sunita's_Simple_Cookingमध्ये. आज आपण झटपट चविष्ट अशी पाण्याचा एकही थेंब न वापरता वांग्याची सुकी भाजी झटपट कशी बनवायची ते पाहणार आहोत. आज आपण वांग्याची सुकी भाजी झटपट कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. इथे ही वांगी घेतलेली आहेत. वांगी जरा मोठी होती त्यामुळे मागचा भाग मी काढून या पद्धतीने बारीक कट करून व स्वच्छ धुवून देखील घेतलेली आहेत. आता त्यासाठी एक टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे. थोडीशी कोथिंबीरचे देठ आणि लसूण हे दोन्ही मी ठेचून घेतलेलं आहे. हिंग अर्धा छोटा चमचा घेतलेला आहे. मीठ आपल्याला चवीपुरतं लागेल आणि मोहरी, जिरे, थोडीशी हळद, अगदी घरगुती काळा मसाला थोडासा लागेल आणि लाल तिखट, हे एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. आता इकडे गॅसवरती मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आपण त्यामध्ये मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी घातलेली आहे. आता आपण जिरे घालून घेऊयात. हा लसूण घेतलेला आहे तो देखील आपण घालून घ्यायचा आहे. सोबतच हा हिंग घेतलेला आहे, हिंग देखील आपण यामध्ये घालून घेऊयात. आता हे सर्व साहित्य आपण व्यवस्थित असे मिक्स करून घेऊया. आपली फोडणी छान अशी आपण ही परतून घेऊयात. लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत गॅस बारीक करायचा आहे आपल्याला. लसूण आणि कोथिंबीरचे देठ, कोथिंबीर असा ठेचून घेतल्यामुळे ना भाज्या खूपच अशा चवदार लागतात आणि फोडणीचा वास देखील खूप खमंग असा येतो लसणामुळे ठेचून घेतलेल्या. आता हे व्यवस्थित आपण असं फ्राय करून घेऊयात. लसूण आपला परतत आलेला आहे. आता आपण हा टोमॅटो घेतलेला आहे तो देखील यामध्ये आपण घालून घेऊयात. टोमॅटो घालायचा नसेल तर नाही घातला तरी देखील चालेल, पण इथे मी अगदी थोडासा एक छोटा टोमॅटो बारीक असा कट करून घेतलेला आहे. आपल्याला इतर कोणतेही जास्त साहित्य घालायचे नाही आणि पाणी न घालता आपल्याला वाफवून घेऊनच ही भाजी बनवायची आहे. त्यामुळे खूप चवदार बनवून अशी ही भाजी आपली तयार होते. आता आपण टोमॅटो मऊ होण्यासाठी आपण त्यामध्ये थोडंसं अगदी मीठ घालून घेऊयात. सुरुवातीला अगदी थोडंसं मीठ घातलेलं आहे, नंतर आपण पूर्ण भाजीचे मीठ घालून घ्यायचे आहे. आता टोमॅटो मऊ होण्यासाठी मी इथे साधारणतः अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. आता गॅस बारीक केलेला आहे आपण आणि आता त्यावरती आपण एक झाकण ठेवूयात आणि हा टोमॅटो छान असा आपण एक मिनिटभर असा परतून घेऊयात. आपण आता आपला टोमॅटो शिजलेला आहे का ते पाहून घेऊयात. आपला टोमॅटो देखील छान असा मऊ झालेला आहे. फार वेळ काही शिजवण्याची गरज नाही, कारण आपल्याला वांग्याबरोबर असं वाफवून घ्यायचं आहे. आता आपण मसाले घालून घेऊयात. इथे अर्धा छोटा छोटा चमचा हळद घेतलेली आहे, ती घालून घेतलेली आहे.
घरगुती काळा मसाला घेतलेला आहे, आपण चवीनुसार घालून घ्यायचा आहे. मी इथे 1.5 चमचा घरगुती काळा मसाला घेतलेला आहे आणि 1 चमचा लाल तिखट घेतलेला आहे आणि 1 चमचा ही धने पावडर घेतलेली आहे, 1 चमचा ती घालून घेऊयात आणि हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात सगळे मसाले आपले. लसूण जरा भरपूर घालायचा, त्यामुळे भाजीला चव खूप छान लागते. बऱ्याचदा वांगी कोवळी नसतात, थोडीफार निबर देखील असतात, तर त्यावेळी जरा लसूण जास्त घातला की भाज्या खूप चवदार अशा बनून तयार होतात, ठेचून वगैरे घालायचं. आता आपण ही वांगी आहेत बारीक कट करून घेतलेली, ती घालून घ्यायची आहेत आणि आता आपण ही व्यवस्थित अशी या मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊयात. मसाला असा पूर्ण वांग्याला वगैरे लागायला हवा. यामध्ये बिलकुल आपण पाणी वगैरे घालायचं नाही, वाफवून घेऊनच करायचे आहे. शेंगादाण्याचं कूट किंवा इतर कोणतंही खोबरं वगैरे हे काहीही न वापरता आपण अगदी लसूण आणि कोथिंबीर हेच फक्त वाटून घेतलेलं आहे, पण चव खूपच छान लागते या वांग्याची. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. झटपट होणारी आहे, डब्याला वगैरे घाई गडबडीच्या वेळेस वगैरे असं आपण पटकन करू शकतो. आता आपण हे मसाल्यामध्ये टाकलेली आहेत वांगी. आता आपण यामध्ये चवीपुरतं पूर्ण भाजीचं मीठ घालून घेऊयात. सुरुवातीला मी अर्धा चमचा मीठ घातलेलं होतं, आता पूर्ण आपण व्यवस्थित पूर्ण भाजीचं मीठ घालून घेऊयात. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे मीठ देखील आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात आणि मिठाच्या पाण्यामध्ये मीठ टाकलं की पाणी सुटतं. आता आपण हे झाकण लावून एक 3-4 मिनिट शिजू द्यायची, पण 2 मिनिटांनी परत आपण झाकण काढून एकदा हलवून घ्यायची आहेत वांगी. हे मीठ देखील आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात आणि आता यावरती आपण एक झाकण ठेवायचं आहे आणि 1-2 मिनिट बारीक गॅसवरती आपण ही वांगी वाफवून घेऊयात. आता आपले 1-2 मिनिट झालेली आहेत. आपली वांगी आपण थोडीशी हलवून घेऊयात. थोडंसं बघा या पद्धतीने पाणी सुटतं झाकण ठेवलं की. बऱ्याच भाज्या न पाणी घालता देखील वाफेवर देखील खूप छान अशा शिजून तयार होतात आणि त्या चवीला तर खूपच छान लागतात. हे पहा, अजिबात पाण्याचा एक थेंब देखील वापर न करता आपली वांगी कशी छान अशी मऊ पडायला लागलेली आहेत. अजून शिजलेली नाहीयेत. 1-2 मिनिटांनीच मी लगेच चेक करायला घेतलं होतं. हे पाहू शकताय, अगदी पाणी सुटतं, अगदी थोडासा मसाला वाटून घातलेला आहे त्यामुळे. आता हे व्यवस्थित आपलं सर्व मिक्स झालेलं आहे, पाहू शकता इथे तुम्ही. आता आपण पुन्हा एकदा झाकण ठेवूयात आणि पुन्हा एक साधारणतः 2 मिनिट आपण पुन्हा एकदा वाफवून घेऊयात. आपली 1-2 मिनिट झालेली आहेत. आपण आपली भाजी चेक करून घेऊयात.
हे पहा, अजिबात पाण्याचा वापर न करता आपण ही वांगी छान अशी मिठाच्या पाण्यामध्येच वाफवून घेऊन शिजवलेली आहेत. वांगी ही सर्व पूर्णपणे शिजलेली आहेत. इथे आपण चेक करूयात. हे पहा, वांगी आपली व्यवस्थित अशी शिजून झालेली आहेत. पाहू शकता इथे तुम्ही. आता ही भाजी आपली शिजून झालेलीच आहे. गॅस बंद करायचा आहे. आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेऊयात आपण वरून अगदी. या पद्धतीने आपण थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात. गॅस बंद करायचा आहे. आपली वांग्याची भाजी शिजून तयार झालेली आहे. रेसिपी अगदी साधी सोपी आहे. आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर प्लीज नक्की चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकनही प्रेस करा. धन्यवाद.